नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोटीवरती बोंबील माशाचे जेवण बनवणार आहोत. आमची मासली निवडून झालेली आहे आणि बघा आता सर्व मासल्या पाणी मारायला सुरुवात केली आहे. आणि हे बघा आजचे बोंबील, बोंबील सीझन आता सुरू झालेला आहे आणि मस्त मोठे मोठे बोंबील आहेत. याच्यामधून आपण एकदम मोठ्या साईजचे बोंबील, जसं की हा बघा असे मोठे मोठे बोंबील निवडून याचं जेवण बनवणार आहोत. एक नंबर.
एप्रिल महिना सुरू झाला की बोंबील भेटायचे सुरू होतात आणि आज तर आपल्याला भरपूर बोंबील भेटलेले आहेत. याच्यामधून आपण मोठे मोठे बोंबील जेवणासाठी वेगळे काढत आहोत. आजचे जेवण सात लोकांसाठी बनवणार आहोत आणि त्याच्यामुळे आपण तितकेच बोंबीलसुद्धा घेणार आहोत. आणि बोटीवरच्या बोंबलाचे जेवण तर खायला खूपच भारी वाटते. मित्रांनो, जेवण बनवण्यासाठी बोंबील निवडून झालेले आहेत आणि हे बघा आजचे जेवणासाठी बोंबील. बोंबील एकदा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर बोंबील कापायला सुरुवात करू. बोंबील एकदम ताजे असल्यामुळे ते कापण्यासाठी अजिबात त्रास होणार नाही. चला आता सुरीने आपण बोंबील कापायला सुरुवात करू. बरेच बोंबील घेतलेले आहेत आणि हे जेवण सात लोकांसाठी आहे. बघा बोंबील साफ करण्याची पद्धत.
बोंबील हा साफ करण्यासाठी एकदम सोपा आहे. त्याचे फक्त डोके कापले की त्याच्याचबरोबर आतडीसुद्धा बाहेर निघतात आणि बोंबील साफ करून झाला आपला. हे बोंबील आता सर्व आपण लवकर लवकर साफ करू आणि त्याच्यानंतर बोटीच्या मागे जाऊन जेवण बनवण्यासाठी सुरुवात करू.
थोड़ा नजदीक से नजदीक से सब बस ना बस वो भी दिखा, ये वो पीपा दिखा, पीस भी दिखा और बंद कर, बस बंद कर.
मित्रांनो, आता बोंबील कापून झालेले आहेत आणि आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा. आपण लसूण घेतला आहे, त्याच्यानंतर मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे थोडासा, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतले, कोकम घेतलेला आहे आणि लाल टमाटर. मित्रांनो, बोंबील साफ करून झालेले आहेत. आता आपण रस्सा तयार करणार आहोत आणि रस्सा तयार करण्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण लसूण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि तो कांदासुद्धा आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत. थोडा वेळ कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण मिरची, कोथिंबीर, टमाटर हे सर्व तेलामध्ये शिजवणार आहोत. कांदा आणि लसूण शिजवल्यानंतर आपण टाकणार आहोत मिरची.
आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत. एक चांगलासा स्वाद येण्यासाठी आपण थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो कढीपत्ता सुद्धा आपण टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण टमाटर टाकणार आहोत आणि ते सुद्धा चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि कोकम, जेवणाला आंबटपणा येण्यासाठी आपण कोकम घातलेला आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला चांगले तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत आपला लाल कोली मसाला. पाच चमचे आपण लाल कोली मसाला जेवणासाठी घेणार आहोत. मसाला एकदम हळू गॅसवरती शिजवायचा आहे, जेणेकरून तो लागणार नाही, नाहीतर मसाला लागून गेला की करपल्यासारखा वास येईल. आता आपण हळूहळू थोडा थोडा पाणी घालून जेवणासाठी रस्सा तयार करणार आहोत. आता रस्सा पूर्ण तयार झालेला आहे आणि लवकरच आपण बोंबील मासा या जेवणामध्ये टाकणार आहोत. आता रस्स्यामध्ये बोंबील टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आजच्या जेवणामध्ये आपण भरपूर बोंबील घेतलेले होते. सर्व मोठ्या मोठ्या साईजचे बोंबील आज आपण जेवायला घेतले आहे. खूप मजा येणार आहे. बघा किती बोंबील आहे. रस्स्यामध्ये बोंबील टाकल्यानंतर गजूल एकदम भरलेली दिसायला लागली आणि थोड्याच वेळानंतर गॅस बंद करू आणि गरम गरम मस्त जेवण वाढू.
आता चवीनुसार मीठ घेतलेले आहे जेवणाला खारटपणा येण्यासाठी. आता आपलं जेवण जवळजवळ तयार झालेलं आहे आणि मयांक बघा भात फोडायला सुरुवात केली. सर्व भात वाटप करतोय, कारण हे जेवण सात लोकांसाठी आहे. दोन प्लेटमध्ये तीन तीन लोक बसतील आणि एक प्लेट आपण सेपरेट ठेवलेली आहे. मया एका साईडला धान फोडतोय आणि दुसऱ्या साईडला आपलं जेवण तयार होतोय. नजारा एक नंबर आहे. आपली बोट घरी चालली आहे आणि आपण मस्त बोंबलाचे जेवण बनवले आहे. सुगंध तर फारच छान येतोय. आणि आता जेवण तयार झाल्यामुळे आपण गॅस बंद करू आणि लगेच गरम गरम जेवण वाढवायला सुरुवात करू. आता जेवण वाटप करायला सुरुवात केलेली आहे. दोन प्लेटमध्ये सहा लोक बसतील, म्हणजे एका प्लेटवरती तीन लोक बसतील आणि एक प्लेट जो तांडेल आहे त्याला सेपरेट आपण भरतो. तर अशी ही पद्धत आहे जेवण वाढवायची. तुमच्या इथे कुठली पद्धत वापरता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त गरम गरम जेवण आहे आणि आज मासेमारी करून खूप थकलेलो आहोत, त्याच्यामुळे जेवायला जाम मजा येणार आहे. वाह, बघा जेवणाचा रंग बघा, खूप भारी आज जेवण बनलेलं आहे. आणि बोंबील तर सर्वांच्या आवडीचे आहे. बोंबील माशाचे जेवण बनवलं तर सर्वजण आवडीने खातात. चला आपले आता जेवण वाढवून झालेले आहे आणि लगेच आपण जेवायला बसणार आहोत, कारण मासेमारी करून आता बोट किनाऱ्यावरती सुटलेली आहे आणि थोड्याच वेळानंतर आमची बोट किनाऱ्यावरती पण पोहोचेल. त्याच्यामुळे जेवायची पण सर्वांची घाई झालेली आहे. अगा एक नंबर आजचे जेवण. आता जेवण खाण्यासाठी सर्वजण बसलेले आहेत आणि समोर तुम्ही बघताय एका प्लेटवरती तीन लोक बसले आहेत आणि आमच्या बोटीमध्ये हीच पद्धत आहे जेवण जेवायची. मला सर्वजण एकत्र बसल्यावरती जेवायला खूप छान वाटते. तुम्हाला कुठली पद्धत आवडते ते कमेंटमध्ये सांगा.
हा का हा.
मित्रांनो, तुम्हाला आजचे बोटीवरचे बोंबील माशाचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.